सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या झालेल्या बदल्या रद्द करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मी नेहमीच कामगारांच्या बाजूने आणि पाठीशी असेल, अशी ग्वाही समितदादा कदम यांनी कामगारांना दिली. यावेळी कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, बाळासाहेब गोंधळी, गॅब्रिएल तिवडे आदी महिला व पुरुष कर्म सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे सहा तारखेला कोल्हापूरला आले असताना त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला, डॉक्टर महादेवांना कुरणे यांनी आम्ही, आणि त्या बाबतीत तात्काळ त्यांनी हा निरोप दिला की ही स्थगिती त्या ठिकाणी करून त्यांच्यावरती मार्ग काढा अशा पद्धतीच्या मागणी केली. आणि त्या त्याला आम्ही मागणी केल्यावरती त्यांनी त्या ठिकाणी एक सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याचबरोबर सुधीरदादा गाडगीळ यांनी त्या बाबतीत आयुक्तांना पत्र दिलं. मी स्वतः महापालिकेमध्ये दहा तारखेला बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर हा निर्णय परवा त्या ठिकाणी निघाला. हा निर्णय झाल्यावरती आज ज्या त्या कर्मचाऱ्यांचा जो असंतोष होता, त्यांच्या सगळ्या ज्या तब्येतीच्या अडचणी होती, ह्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या सोयी बघून त्यांच्या बदल्या करण्यात यावा, तोपर्यंत जिथं कर्मचारी पहिल्यांदा कामाला होतं त्याच ठिकाणी उद्यापासून त्यांना रुजू होण्याची त्या ठिकाणी आदेश आज प्राप्त झालेत. त्यामुळे आज कर्मचारी आणि आमच्या सर्वच बंधू भगिनींनी येऊन त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे आभार मानले. इतरही लोकप्रतिनिधी जाऊन त्या आभार मानतायत आणि त्यांचा हा मार्ग निघाला त्याबद्दल त्यांचे आम्ही स सर्वच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे.